संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील बाजारतळातील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटीमध्ये सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजल्याच्या दरम्यान आनंदाचा शिधा वाटप चालू असताना या दरम्यान काँग्रेस पक्षाच्या माजी पंचायत समिती सदस्य प्रियांका गडगे यांचे सासरे व बोरबन गावचे माजी सरपंच ज्ञानदेव सखाराम गडगे यांनी आनंदाचा शिधा बोर्डवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर शाई टाकून निषेध व्यक्त केला आहे. सोमवारी दुपारपर्यंत आनंदाचा शिधा वाटपाचे काम चालू होते. येथे रात्री भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहे. या फ्लेक्स बोर्डवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे यांचे फोटो आहेत. तर त्याखाली भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा हे नाव आहे. भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा नावावर आक्षेप घेत घारगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या शेजारी लावलेल्या फ्लेक्स बोर्डवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर आपला आक्षेप असून बोरबन येथील माजी सरपंच ज्ञानदेव सखाराम गडगे यांनी शाई टाकून निषेध व्यक्त केला आहे. हा आनंदाचा शिधा वाटप भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने आहे की शासनाकडून आहे याचा खुलासा संबंधित शासकीय अधिकारी वर्गाने द्यावा अशी मागणी केली आहे. Bureau report, Kanosa news, Ghargaon.
नक्की काय घटना आहे, काय सांगा?
या ठिकाणी पत्रकार बंधूंनो, की नेमकं या देशामध्ये चाललंय काय? ही हुकुमशाही आहे का लोकशाही आहे? या ठिकाणी आज घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सोसायटीचं जे स्वस्त धान्याचं दुकान आहे, या ठिकाणी एक बोर्ड लावण्यात आला आहे की श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने आनंदाचा शिधा याचं वाटप या ठिकाणी चालू आहे. आणि हे चालू असल्याच्याबद्दल निश्चित स्वरूपात या ठिकाणी याचा आनंद आहे. परंतु हे करत असताना वरती सन्मान्य पंतप्रधान देशाचे, त्याच्या मंत्र्याचा देखील या ठिकाणी फोटो आहे, परंतु खाली नगर दक्षिणेच्या खासदारांचा आणि पालकमंत्र्यांचा फोटो आहे. हे फोटो असण्याबद्दल आक्षेप नाही, परंतु खाली स्पष्ट शब्दात म्हटलंय की भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा. या ठिकाणी वास्तविक पाहता आम्ही अकोले विधानसभा मतदारसंघात मोडतोय. आणि हे असताना जर तुम्हाला सगळ्या पक्षांची नावं का टाकली नाहीत किंवा त्या संगमनेरच्या आमदाराचं, अकोल्याच्या आमदाराचं किंवा शिर्डीच्या खासदाराचं या ठिकाणी नाव का असू नये, अशा प्रकारचा एक आक्षेप आहे. हा जो आनंदाचा शिधा आहे, हा शिधा नेमका घारगाव बोरबन सोसायटीचा आहे की शासनाचा आहे की सन्माननीय पालकमंत्र्याचा आहे की नगर दक्षिणच्या खासदाराचा आहे, याचाही खुलासा व्हावा. आणि याच्यामध्ये जे पुरवठा विभागाचे जे कोणी तहसीलदार असतील, अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी कृपया याकडे लक्ष घालून हा या गोष्टीचा खुलासा सन्माननीय पत्रकारांनी किंवा जाहीररित्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा आनंदाच्या शिद्याचं वाटप चालू आहे अशा प्रकारचा जाहीर खुलासा शासकीय अधिकाऱ्यांनी करावा अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि या ठिकाणी याच्यावर जर तुमच्या त्या पक्षाच्या वतीने नसेल तर त्यावर कारवाई कधी होणार याही बद्दल आपण लक्ष घालावं अशी विनंती करून थांबतो.